सांगलीमध्ये पोलीसवाल्यांचा सिंघम अंदाज पाहायला मिळाला. पोलिसांनी बाईकवरती हुल्लडबाजी करणाऱ्या शेकडो तरुणांना झोडपून काढलंय. पाहुयात नेमकं काय घडलं होतं या रिपोर्टच्या माध्यमातून.
हे पळ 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 पट्टीशी पळ. हे पळ.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सांगलीची पोलीस लय चांगली, एका फटक्यात पिनड्रॉप सायलेन्स. चार पोलीसवाल्यांनी दोन हजार बाईकवाल्यांना केलंय थंडगार. ही सांगली आहे दोस्तांनो, इथं कुस्ती चालती, मस्ती नाही. त्याचं झालं असं, चिंचणीच्या मायाका देवीची यात्रा होती. यात्रा उत्सव संपल्यावर घोडागाडी संग बाईकवाली बी होती. दहा बारा नाही तर दोन हजार बाईकवाल्यांनी बुंगा फाईट करत, बाईक पळवत, हुल्लडबाजी करत सांगलीत एंट्री केली. नुसता हरणा आणि नुसता दुरळा सुरू झाला. रात्रीच्या दोन वाजता सांगलीकरांच्या झोपा उडल्या. मग काय, गस्तीवरच्या पोलिसांनी घेतला चार्ज आणि लावली फिल्डिंग आणि काढलं झुडपून. असा चोप दिला की पाच मिनिटात बाईकवाली मार खाऊन टच आणि थंडगार. शेवटी कसं आहे दोस्तांनो, उत्सव दणक्यात असल्यावर पोलीसवाले बी आपल्या संग नाचत्यात आणि आनंद लुटत्यात, पण हुल्लडबाजी केली का खटक्यात हिशोब. सांगलीवरनं विजय पाटील, Saam T V.